Mumbai सारख्या गजबजलेल्या शहरात निरनिराळ्या समुदायाची लोकं राहतात. त्यामुळे इथली संस्कृती ही समृद्ध आहे. तुम्हाला ठाऊक आहे का की Agri आणि Koli समुदाय फार पूर्वीपासून Mumbai त वास्तव्यास होते. Mumbai च्या सर्वांगीण विकासामध्ये यांचा मोठा वाटा आहे. गेली अनेक वर्ष हे Mumbai त राहत आहेत. agari-कोळी बांधव Mumbai चे मूळ रहिवासी कसे हे आपण आजच्या व्हिडिओतून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी ओमकार मुळे, कॅमेऱ्यावर आहेत साक्षात सावंत. हिंदूंची सांस्कृतिक मूल्य व प्रथा टिकवून ठेवण्यासाठी तसेच त्यांचा प्रसार करण्यात Koli आणि Agri बांधवांनी महत्त्वाची भूमिका बजावली आहे. मुख्यतः मुंबादेवी मंदिराचे उदाहरण पाहिल्यास ही Koli आणि Agri समाजाची देवी. मात्र आता Koli आणि Agri बांधवांसह शहरातील प्रत्येक जण या देवीची पूजा करतो. या समुदायाची मूल्य आणि कर्तव्य ही हिंदू धर्माशी सुसंगत असून ती आणखी दृढ होत जातील. Mumbai तील हिंदूबहुल भागांमध्ये होळींसारखे हिंदू सण साजरे करणाऱ्या कोळींना इतर धर्मातील अनेकांनी विरोध केला असला तरी ते अशा लोकांच्या विरोधात ठामपणे उभे आहेत. मढ लोचर गावातील हिंदूंना होलिका दहन साजरी करण्यास अशाच काही धर्मांधांकडून मज्जाव करण्यात आला होता. त्याला हिंदू बांधवांनी तोडीस तोड उत्तर दिलं होतं. Koli Agri बांधवांनी गेली अनेक वर्ष शहराच्या किनारपट्टीचे संरक्षण केलं आहे. Mumbai ची किनारपट्टी केवळ नयनरम्य पार्श्वभूमीच नाही तर शहराच्या सुरक्षिततेतही महत्त्वाची भूमिका बजावते. Mumbai किनारपट्टीद्वारे शहरामध्ये घुसखोरी करणाऱ्यांपासून या लोकांनी Mumbai ची सुरक्षा करण्यातही महत्त्वाची भूमिका बजावली आहे. शिवशंभो विचार मंच आणि सागरी सीमा मंच कोकण प्रांत यांच्या संयुक्त विद्यमाने डिसेंबर जानेवारी महिन्यादरम्यान सागरी शिडनौका परिक्रमा आयोजित करण्यात आली होती. या मोहिमेत किनारपट्टीलगतच्या 35 कार्यकर्त्यांनी सहभाग घेतला होता. सागरी सीमांचे रक्षण करण्याचा अभ्यास त्यांनी या मोहिमेत स्वेच्छेने सहभाग घेऊन केला होता. असे मानले जाते की Koli बांधवांनी बंदरे आणि किनारपट्टी विकसित करण्यास मदत केली. कोलभाट म्हणजेच आताचं Colaba, पालवा बंदर म्हणजेच आताचे अपोलो बंदर, डोंगरी, माझगाव, नायगाव आणि Worli या बेटांना कोळ्यांनी नावे दिलीत. डोंगरी येथील Koli समाजाचे दैवत असलेल्या मुंबादेवी मंदिरापासूनच Mumbai हे नाव पडले. सध्या हे बांधव Thane, NaviMumbai, Worli, सायन, माझगाव, Vasai, नायगाव आणि Colaba या प्रमुख भागांसह शहरभर विखुरलेल्या 2.5 लाखांपेक्षा जास्त लोकसंख्येसह किनारपट्टीलगत सुमारे 39 कोळीवाड्यांमध्ये राहत आहेत. Koli समाजाप्रमाणे पनवेल आणि नेरूळमध्ये Agri समुदायाचे मोठ्या प्रमाणावर वास्तव्य आहे. तिथे प्रामुख्याने मासेमारी, मीठ तयार करणे आणि भात शेतीमध्ये गुंतलेले आहेत. तथापि Koli आणि आगरींना त्यांच्या कोळीवाड्यांमध्ये तसेच आसपासच्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर स्थलांतरितांना सामावून घ्यावे लागले, ज्यामुळे तेथील लोकसंख्याही वाढली. Mumbai तील विकास आणि शहरीकरणामुळे ते सध्या विस्थापित होत आहेत. त्यांच्या जमिनी Mumbai च्या विकासासाठी वापरल्यामुळे या भागातील नागरिकांनी Mumbai च्या इतर भागात आश्रय घेण्यास स्वतः सुरुवात केली.
Koli आणि आगरी समाज मासेमारी उद्योगाचा प्रमुख घटक आहेत. गेली अनेक वर्ष मासेमारीचा व्यवसाय समर्थपणे ते करत आहेत. किनारी परिसंस्थेचे संरक्षक म्हणून ते शाश्वत मासेमारीच्या पद्धती आणि पर्यावरण संवर्धनासाठी समर्थन करत आहेत. Koli आणि आगरी बांधवांनी शहराला मासेमारी परंपरा, कलाप्रकार इत्यादींसारख्या विविध पैलूंमध्ये आकार देण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे आणि शहरातील गतिमान सांस्कृतिक व्यासपीठ वेगाने बदलत असून देखील ते ही ओळख जपत आहेत. व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. आमच्या Facebook पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.